नमस्कार मित्रांनो, आणि आज आमची कांदा काटणी चालू आहे आणि विशेष म्हणजे खास एका विषयावर बोलायचे, चर्चा करायची होती की बरेच जण झालं, बरेच दिवस झालं आपण त्याच्यावर बोलत नव्हतो बोलत नव्हतो पण म्हणलं चला कवर लोकांच्या कमेंट ऐकून घ्यायच्या, कवर त्यांचंच ऐकायचं म्हणून मी शांत होतो. पण आज अखेर त्याच्यावर बोलायचं ठरवलंच की विषय काय झाला, मागच्या बारीने आपला कांदा जळाला होता तर त्याच्यावरती व्हिडिओ टाकला होता. बऱ्याच लोकांनी सांगितलं घनश्याम तुम्ही शेतीत लक्ष देत नाही, राजकारणात पडत आहात, पुन्हा तणनाशक फवारलं, अनेक औषधांची नावं सांगितली की जी शेतकऱ्याला सुद्धा माहीत नाहीत किंवा माहीत असतील शेतकऱ्यांनी कांद्यावर फवारली नाहीत बरं का मम्मी. अनेक औषधांची नावं सांगितले, तुम्ही मुद्दामच कांदा जाळला असेल किंवा बरेच काही लोक म्हणत होते आता कांदा जी करतायत तुम्ही जे कांद्याचे व्हिडिओ टाकतायत ते फक्त एक स्ट्रॅटर्जी म्हणजे सहानुभूतीसाठी टाकतायत तुम्ही.
हं. हं, हं, हं. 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 हं.
तर मला खरं सांग बरं, आपण कधी कुणाची सहानुभूती केली का?
हं, हं.
एवढं बिग बॉसमध्ये असताना सुद्धा का आपण कधी सहानुभूतीने गेम खेळलोत का?
हं, हं.
हा, आपला कांदा जळाला बरं, मी तर इथं नव्हतो, आपण कुठलं औषध मारलं का चुकीचं?
हा, पण मला माहिती ना स्वतःला की आमचा कांदा कशाने जळाला ते. आमचा कांदा खरं तर त्या औषधाने जळालाय, पण आम्ही औषधाने जळाल्यावर आम्हाला बरीच लोक येड्याला आल्यावर म्हणले की अण्णा तुम्ही त्या ह्याला दाखवा, दुकानदाराला दाखवा. बरं, दुकानदाराला औषध दाखवलं, दुकानदाराने काय, दुकानदार म्हणले मामा तुम्ही काय केलं असेल, वल्ल्यात नसन मारलं, तुम्ही वल्ल्यात नाही मारल्यामुळं तुम्ही कुरडीला मारल्या मारल्यामुळं तुमची चूक झाली. आणि माझा तरी काय दोष आहे बाबा, त्यांनी दुसऱ्या ह्याला चांगली औषधं दिली. आणि मग आता ते बिचारा म्हणला चुकीचं औषध गेलं असेल मामा, जाऊ द्या मरू द्या. मग आपल्या दहा गुंठ्यासाठी त्या बिचाऱ्यावर केस करायची का त्याचं दुकान बंद पाडायचं? बरं, सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी राजा कधीच कुणाच्या पोटावर पाय देत नाही. आणि ज्याला कष्ट करायची सवय असते ना तो किशी भानगडीत पडतच नाही. ज्याला कष्ट करायची सवय नसती ना ती काय म्हणतं चला त्याच्याकडूनच झालंय मग चला आपण त्यालाच ही करू. तसं नसतं. त्या बिचाऱ्याकडून दहा गुंठ जळालाय ना आमचा, दुसऱ्या दहा गुंठ्यात दहा गोण्या ज्यादा निघत्यान किंवा दहा रुपयांनी बाजार वाढून मिळेल.
आता आमचा येवच कांदा, यो दुसऱ्या रानातला कांदा आहे, हा कांदा चांगला आहे, त्याच्यातच आम्ही खुश आहेत. पण तुम्हाला मला एकच सांगायचे, शेतकऱ्याच्या पोरांना आणि शेतकऱ्यांना कोणी शिकू नाही बरं का, तुम्ही काय करताय, कोणी काय करतंय, कोण काय करत नाही. कारण आम्हाला माहिती असतं आम्ही किती घामाने शेती पिकवत असतो आणि तुम्ही आम्हाला शिकवलं नाही पाहिजे. शेतकरी एवढाही अडाणी नाही की शेतकऱ्यांना ज्यांना शेती माहीत नाही त्यांनी शेती शिकवावी. बऱ्याच शेतकरी पुत्रांचे सुद्धा मला मेसेज आले, दादा तुम्ही खचून जाऊ नका, लढा. पण बाकीच्यांचे असे मॅसेज आले की तुम्ही सिंपती गेम करताय. मित्रांनो कसं आहे, गेम आणि शेती लय वेगळी आहे.
अरे बाबा अरे बाबा शिंपती गेम करायचं म्हणलं असतं ना त्या दुकानदाराकडेच गेला असतात मोर्चा घेऊन, तुमच्यामुळेच आमचा कांदा जळाला. पण नाही, आपल्याला तसं करायचंच नाही. जळाला आपल्या नशिबाने जळाला. आणि एवढा किती जळाला, आमचा दहा गुंठ जळालाय. दहा गुंठ्यात आम्ही म्हणून रोपच पुरलं नाही,
हा पण
रोपच नाही पुरलं आम्हाला. आम्ही असं करू, शेतकऱ्यासारखं कोण एवढं दमदार आहे? एवढ्या करोनाच्या काळात शेतकऱ्याच तिथं जीवन राहिली, पुन्हा मुंबई दिल्ली. शेतकरी खचला नाही.
आणि ते
शेतकऱ्याच्या घरात होत मिरची आणि बाजरी, ज्वारी, गहू.
हा
शेतकऱ्याला कुठं जावा सुद्धा लागलं नाही करोनाच्या काळात.
आणि आम्ही कंप्लेंट वगैरे नाही केली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे दुसऱ्या रानात कांदा राहिलाय तेव्हा असा कांदा आहे. बरं, याला जर भाव गावसला तर काय वाटत नाही, कुठेतरी दुःख वाटतं, कुठेतरी नाही. पण माझं काय मत आहे, आता आमचा कांदा असा बी जळालाय तसा बी जळालाय, त्या बिचाऱ्याच्या पोटावर पाय का द्यायचा आहे?
नाही ना, म्हणजे तुम्हाला वाटत असेल ह्यांचा कांदा जळाला म्हणजे मज्जा वाटली काय? आम्ही दोन दिवस जेवलो नाहीत, म्हणजे मनाला एक ही वाटायची ना, खंत वाटायची की बाबा आपण दोनदा खुरापला लावला, किती त्या कांद्यासाठी आम्ही कष्ट घेतलं. पण वाटलं जाऊ द्या, पण रडून काय होणार आहे, रडायचं नाही तर लढायचं, तोच उद्देश आहे.
कारण शेतकरी नशिबावर जोर देत नाही तर मनगटावर जोर देत असतो. त्यामुळे मित्रांनो ही काही स्ट्रॅटर्जी नाही.
आम्हाला लई वाईट वाटलं इतकं बाई, म्हणजे ते पहिल्यांदा कांदा काढून आमचे त्याचे पैसे होऊन गेले असते. त्याच्यावर रोग सुद्धा नव्हता, थोडा रोग होता एक खळभर रानात, आणि उरलेलं औषध त्याच्यावर मारलं. आणि ते बिचाऱ्याची बी चूक नाही, ते म्हणले होते वल्ल्यात मारा, आम्ही वल्ल्यात न मारताना आम्ही वाळल्यात मारलं. मग आम्ही बी आमची चूक समजून घेतली. असं काही नाही की मेरा एकाहत्तर मारलं
पण मग मी एक मिनिट, इथं एक पॉइंट कट करण्यासारखा आहे. ओल्यात मारा त्यांनी सांगितलंय ना, आपण वाळल्यात का मारलंय हे जर सांगितलं तर ते बरंच फायद्याच होईल. कारण तेव्हा लाईटीचा प्रॉब्लेम चालू होता, पाण्याचा प्रॉब्लेम चालू होता, हे का सांगत नाही? लाईट होती का आठ दिवस?
नाही, नव्हती ना लाईट.
हा, मग आपण जर ओल्यात मारायला लावलंय तर लाईट असते तर आपण मारलं असतं का नसतं?
अरे पण वाटलं रोग पांगतच जाईन लाईट याला आणि त्याला.
हा, आणि मग बरंच शेतकरी कुणालाही दोष देत नाही ना. आमचा कांदा जळाला या आमचं दुर्भाग्य म्हणावं लागेल. फक्त मला काय सांगायचंय, तुम्ही बोलत असताना थोडा विचार करून बोला, काय कमेंट करतात काय नाही. आणि विशेष म्हणजे मला कमेंट केलं तर मला फरक पडत नाही, पण माझ्यासारखे इतर शेतकरी असतील, आमचे वडील असतील, अनेक महाराष्ट्रात नव्वद टक्के शेतकरी आहेत. तुम्ही जर शेतकऱ्यांना येड्यात काढायचं काम केलं तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. कारण शेतकऱ्याच्या पाठीमागं तुम्हाला उभं राहता आलं नाही तर उभं राहू नका, पण शेतकरी जो करतोय त्याला वेड्यात काढू नका, ही तुम्हाला विनंती आहे. आणि एक आपला बळीराजा आहे, त्याला आत्मसन्मानाने जगता आलं पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.